तर नमस्कार मंडळी, मी भारती स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपण व्हिडिओची स्टार्ट केलेली आहे. बरेच दिवस झाले, बरेच दिवस काय, बरेच महिने झाले आपले व्हिडिओ आलेले नाही आहेत, कारण की आपल्याला बेबी झालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे वेळच नव्हता मिळत. त्याच्यामध्येच मी खूप बिझी होती. तर आता आपण एक नवीन स्टार्ट केलेली आहे. तर चला, आजपासून आपण एका नवीन जर्नीची सुरुवात करूया. तर चला, आजचा मी तुम्हाला डेली रुटीन माझा शेअर करते. तर सर्वात प्रथम तर मी आज सकाळीच उठलेली आहे 6 वाजतापासूनच, बट आतापर्यंत मी बेडवरच आहे. जेव्हापासून उठलेली आहे तेव्हापासून मी बेडवरच आहे, कारण की मी इथंच बसलेला आहे. इथं माझा बाबू आहे आणि मी त्याला झोपायचा प्रयत्न करत आहे. एक वेळा तो झोपून परत उठलेला आहे. काय नाही, फक्त 2-3 मिनिट झोपतो तो आणि परत उठतो. तर चला बघूया आजची दिवसाची सुरुवात. आणि मोस्ट म्हणजे माझा पूर्ण वेळ कामामध्येच जात आहे, त्यामुळे मला व्हिडिओ काढण्यात वेळच नाही मिळत आहे, कारण की नवीन बाळ आहे आणि मला सगळं नवीनच आहे आणि करणारी मी एकटीच आहे. मी आणि माझे हसबंडच आहे, दुसरं कोणीच नाही आहे. त्यामुळे थोडा उशीरच होते कामांना. तर बाबूकडे पहिले लक्ष द्यावं लागते, बाकीचं तर व्हिडिओ वगैरे होतच राहतील, म्हणून मी थोडं स्किपच केलं एवढा दिवस. तर बघूया आजचा दिवस कसा जातो तो. आणि हो, पुण्यामध्ये खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आमच्या घरात सगळीकडे कपडेच टाकलेले आहेत, कारण की बाहेर गॅलरीमध्ये पण कपडे आहेत आणि इथं पण आहे. कपडे वाळतच नाही आहेत, मुसळधार पाऊस चालू आहे पुण्यामध्ये. आणि चला तर आजपासून आपण नवीन एक सुरुवात केली आहे, तर तुमचा खूप खूप सपोर्ट असू द्या आणि बघूया आपली आता जर्नी कशी होती तर. आणि याला मी सकाळीच विटॅमिनच्या औषधं वगैरे देऊन झालेले आहेत आणि हा खेळतच आहे सकाळपासून. आणि मी याला खूप वेळची झोपवायची प्रयत्न करत आहे, जेणेकरून मी माझे कामं वगैरे करू, बट हा काही झोपतच नाही आहे. तर बघूया कधीपर्यंत झोपते आणि मी माझ्या बाकीच्या कामांची सुरुवात करणार. बघा, माझे 2-3 अटेम्प्ट फेल झाल्यावर हा थर्ड अटेम्प्टमध्ये आता झोपलेला आहे. खूप मुश्किलने मी याला झोपवलेला आहे. आणि तर आता मी बाकीचे माझे कामं करून घेते हा उठेपर्यंत. आता माहीत नाही हा किती वेळ झोपलेला राहणार आहे. बघा, हा परत उठलेला आहे आणि असंच माझ्यासोबत रोज होते. हा 5 ते 10 मिनटासाठी झोपतो आणि परत उठतो आणि सगळा माझा वेळ याच्यामध्येच जातो. हा असा स्टेबल कंटिन्यू झोपत नाही, थोड्या थोड्या वेळात उठतो आणि मग मला परत येऊन त्याला झुलवा लागते. असंच याचे पप्पा येईपर्यंत असंच चालते. याचे पप्पा आल्यावरती याला कंटिन्यू झुलवत राहतात आणि मी माझे कामं करते.
तर बघा, असं काही पावसामुळे वातावरण झालेलं आहे, सगळीकडे चिपचिप चिपचिप आणि कंटिन्यू 8 दिवसापासून.
तर बघा, असा काही माझा डेलीचा रुटीन आहे, कारण की सकाळपासून मी उठलेली आहे आणि रात्रीत तर बरेचदा उठणं होते, याच्यामुळे तो रात्रीत म्हणजे जास्त नाही उठत, पण काल उठला तो रात्री बऱ्याचदा, दोन तीनदा उठला आणि सकाळपासून उठलेला आहे आणि झोपत पण नाही आहे. रोजच हेच असते त्याचं, झोपत नाही आणि त्यामुळे माझा सगळा वेळ वेस्ट होतो आणि मी त्यामुळेच व्हिडिओ नाही टाकत आहे, कारण की फर्स्ट प्रायोरिटी तो आहे, त्याच्याकडे लक्ष देणं सध्या महत्त्वाचं आहे. व्हिडिओ तर होतच राहतील. तर म्हटलं होतं आता हा झोपला तर मी स्वयंपाक वगैरे करून घेते. पाणी पण ठेवलं होतं आंघोळीसाठी, आता सगळंच राहिलं आणि परत याला झोपवत आहे. हे बघा, आणि माझ्या घरात खूप सारा पसारा आहे, त्याला इग्नोर करा, कारण की बाहेर पाऊस पण चालू आहे आणि याच्यामुळे माझी जास्त काही कामं करणं नाही होत. याच्यामध्येच माझी पूर्ण एनर्जी संपून जाते. थोडं थोडं करून मी करत असते, पण परत मग आठवड्याभरात परत ते जसंच तसंच होते. तर आता हा मोठा होईपर्यंत मला असंच ॲडजस्ट करावंच लागेल. तर चला बघूया कसं काय होते, तर आजचा दिवस कसा जातो. तर बघा फ्रेंड्स, एवढं थंडीचं वातावरण झालेलं आहे आणि याला फुल स्पीडमध्ये फॅन पाहिजे. जे पुण्यामध्ये राहतात त्यांना माहीतच आहे की पुण्यामध्ये किती थंडी चालू झालेली आहे आता, कारण की कंटिन्यू 8 दिवस झाले कंटिन्यू पाऊसच पाऊस आहे आणि याला फुल स्पीडमध्ये फॅन पाहिजे, नाहीतर कूलर पाहिजे, तेव्हा कुठे हा झोपतो. आणि जर बंदही केला तर लगेच उठतो तो. झोपल्यावरती जर आपण बंद केला तर तो लगेच उठतो. एवढा डेंजर माणूस आहे हा. प्लीज फ्रेंड, पसारा इग्नोर करा. थोडा पाऊस पण आहे आणि माझ्याच्याने होत नाही आहे, मला वेळ नाही मिळत आहे त्याच्यामुळे. आणि इथं बघा, मी म्हटलं तो झोपलेला आहे, तर इथं राईस पण टाकला होता आणि इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि पीठ मळून घ्यायला घेतलं होतं. तर मी पीठच मळत होती, तर साहेब आमचे उठले आणि हे सगळे कामं सोडून आता त्याच्याकडे लक्ष द्यावं लागत आहे. बघा, झाली आहे माझी एकदाची आंघोळ आणि कपडे वगैरे पण धुवून झाले. शेवटी माझा मुलगा काही झोपलाच नाही, मग त्याची झोप पूर्ण झाली. आणि मी काय केलं मग, म्हणजे मी नेहमी अशीच करते, तो जर झोपला नाही तर मी किचनमध्येच चटई टाकते आणि त्या चटईवर त्याला टाकते आणि तो तिथं खेळते आणि मी माझे कामं करते. जर त्यांनी करू दिले तर करते, जर त्यांनी करू दिले तर मी माझे कामं वगैरे करून घेते. तर बघा, इथं असं मी त्याला चटईवर टाकत असते. चटई थोडी मोठी करते, आज छोटीच केली. इथं असं चटईवर टाकते आणि तो इथं असं खेळत असतो चटईवर आणि मी माझे कामं करून घेत असते. जर त्यांनी करू दिले तर करते, नाहीतर मग त्याला घेऊनच बसते. मग खूप दुसरं कुठलं ऑप्शनच नाही राहत. मग त्याला बघणंही होते आणि कामं पण होते. आणि इथं खेळत आहे आता तो. आणि पाळण्यात पण टाकू शकते, पाळणा पण किचनमध्ये येते, पण पाळण्यात तो राहत नाही. त्याला वाटते की ही मम्मा आता त्याला झोपवतेच म्हणून तो पाळण्यात राहत नाही. त्याला खेळायचं असते, मस्ती करायचं असते.
हे बघा, पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत आणि भांडी राहिलेले आहेत स्वयंपाकाचे आणि भाजी राहिलेली आहे बनवायची. तर मी आलू वांग्याची भाजी बनवणार आहे. तर हा जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत मी भाजी बनवून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही सगळे? आणि आपण फार दिवसानंतर भेटत आहे. आणि दूध माझ्या घरचं संपलं होतं, दूध येताना घेऊन आलो आहे. आणि माझ्या बायकोला मी चांगला आता मस्त मस्तपैकी गरम कॉफी करून देतोय, एकदम छानपैकी. तुम्ही बघा, मी आता कॉफी घेऊन जाणार आहे आणि भारती बाबूला बघत आहे आणि भेटूया कॉफी झाल्यानंतर. तर ही घे भारती, तुझ्यासाठी गरमागरम कॉफी आणली मी.
Thank you.
छानपैकी.
हा हा, छान गरमागरम पावसात गरमागरम कॉफी.
मस्त झाली गरमागरम कॉफी, एकदम छान वाटत आहे. आणि वातावरण पण चेंज झालेलं आहे. खूप पाऊस सुरू आहे आमच्या इकडे. आणि तुमच्या इथे किती पाऊस सुरू आहे आणि तुम्ही पण मजा करा. माय बाबू. बस.
तर आले आहेत बाळाचे पप्पा आणि आता ते त्यांनी घेतलेलं आहे बाळाला. आणि मी तोपर्यंत त्यांनी बनवून आणली माझ्यासाठी गरमागरम कॉफी, तर मी कॉफी घेते, कारण की सकाळी पण मी चहा नव्हता घेतला, म्हणून मी आता कॉफी घेत आहे. मस्त. हो हो.
जेवली होती हा मा जेवली जेवली होती का मामा?
बघा, सगळे कामं आवरले होते. त्यानंतर घरामध्ये जे थोडेफार ओले कपडे होते ते मी वाळवत होते आणि तेवढ्यातच बाळ उठलं, मग मी त्याला घेतलं आणि पुढे काही व्हिडिओ शूटच करणं नाही झालं, मला सुचलंच नाही. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ट्राय करेल मी जास्तीत जास्त व्हिडिओ शूट करण्याचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
झाली माझ्या बाईची. बाबाले, बाबाले.